या भक्ताकडे पहा. प्रत्येक भक्ताने ईश्वराप्रती कसा दृष्टिकोन आणि कृती असली पाहिजे या प्रश्नाची उकल केली पाहिजे. ईश्वराला प्राप्त करण्यासाठी माझ्या हृदयाला मी कशा प्रकारे तयार केले पाहिजे? अशी तयारी नसेल किंवा त्याला जर तुमच्या हृदयात खूप गोंधळ दिसणार असेल, अशुद्धता, जटिलता, भ्रष्ट विचार आणि असंख्य इच्छांनी भरलेले हृदय असेल तर त्याला आमंत्रित करण्याचे काय प्रयोजन आहे? अशा घाणीमध्ये ईश्वर कसा प्रवेश करेल? त्यामुळे अगदी पहिल्या दिवसापासून आपला दृष्टिकोन स्वच्छ हवा. असे असेल तरच परमेश्वराचे अवतरण होईल. तोच इथे येण्यासाठी ही जागा निवडेल आणि जेव्हा तो ही जागा स्वतः निवडेल तेव्हा तो अजिबात परत जाणार नाही. जेव्हा हृदयातील वातावरण चांगले असेल तेव्हा परमेश्वराला ते सोडण्याचे धैर्यच होणार नाही. आपल्यालाच परमेश्वर हवा आहे असे नाही, तर परमेश्वरालाही आपण हवे आहोत. त्याला फक्त योग्य हृदय हवे असते, जे शुद्ध आणि भक्तिपूर्ण असेल. म्हणून आपण आपल्या हृदयात खूप सकारात्मक आणि परमेश्वराला आमंत्रित करणारा दृष्टिकोन तयार करायला हवा. मग परमेश्वराला अवतरित होऊन आपल्या अस्तित्वाचा एक भाग होण्यावाचून पर्यायच उरणार नाही. अशा व्यक्तीमधून एक सुगंध दरवळू लागेल आणि हे आपोआप घडते असे तुम्हाला जाणवेल. जरी हे फूल अगदी खडकामध्ये लपले असले तरी मधमाशा त्याचा शोध घेतील. प्रेमाने परिपूर्ण असलेल्या अशा अनामिकाला शोधायला परमेश्वर कसा विसरेल? परमेश्वर सर्वज्ञ आहे असे जर आपण म्हणतो तर तो चुकू कसा शकतो? त्यामुळे खरं तर परमेश्वराला शोधायला आपल्याला कुठे बाहेर जावे लागत नाही. तुम्ही जेथे आहात तेथेच राहा. फक्त तुम्ही शुद्ध आणि प्रेमळ राहा. मग तोच तुम्हाला शोधत येईल.